भूस्खलनामुळे जम्मूच्या रामबन जिल्ह्यात अमरनाथ यात्रा थांबवण्यात आली आहे. पंथियाल भागात झालेल्या भूस्खलनामुळे अमरनाथ यात्रेच्या मार्गात मोठे दगड पडलेत, त्यामुळे अमरनाथ यात्रा अनिश्चित काळासाठी थांबवण्यात आली आहे. आणि याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी भारती सहस्त्रबुद्धे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. भारती, भूस्खलनामुळे अमरनाथ यात्रा थांबवण्यात आल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे?
हा दीपक, आपल्याला माहिती आहे की कालच अमरनाथ यात्रेचा पहिला दिवस होता. कालच काश्मीरमधल्या दोन मार्गांपासून म्हणजे पहलगाम आणि सोनमर्ग, ज्याला बालटाल पण म्हणतो आपण, तिथून अमरनाथ यात्रा दोन मार्गांवरून सुरू झाली होती.
हम्म हम्म
मात्र तिथे काश्मीरमधल्या या दोन भागात पोहोचण्याआधी जम्मू ते श्रीनगर असा सुद्धा मार्ग अमरनाथच्या यात्रेकरूंना पार करावा लागतो. मात्र आज हायवे जवळच रामबन जिल्ह्यातच एक भूस्खलनाची घटना घडली आणि त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे आणि म्हणूनच जम्मू काश्मीर प्रशासनाने आजच्या दिवस तरी अमरनाथ यात्रा पुढे जाऊ द्यायची नाही असा सुरक्षेच्या दृष्टीने निर्णय घेतलेला आहे. एकदा ते, ते मार्गातले दगड वगैरे सरकवले गेले, बाजूला केले गेले की मग पुन्हा उद्यापासून यात्रा सुरू होईल. दीपक.
भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.